किती दिवस मेणबत्त्या पेटवायच्या, किती दिवस मोर्चे करायचे, किती दिवस रस्त्यावर यायचं? हा अन्याय इथला संपत नाहीये. ज्या हरामखोरानं त्या यज्ञावरती अत्याचार केलाय, अन्याय केलाय, तिचा खून केलाय, त्या हरामखोराला भर चौकात पेटवलं पाहिजे. आता त्या हरामखोराचा भर चौकात चौरंगा केला पाहिजे. या महाराष्ट्राला आता छत्रपतींच्या शासनाची गरज आहे. छत्रपतींच्या काळामध्ये भर चौकामध्ये चौरंगा केला जात होता. यज्ञावर ज्या हरामखोरांना अन्याय अत्याचार केलाय त्याचा भर चौकात चौरंगा केला पाहिजे. मुख्यमंत्री साहेब, एक वेळ लाडकी बहीण योजना बंद पडली तर बंद पडू द्या, पण या महाराष्ट्रातली लाडकी बहीण वाचवा, कारण लाडकी बहीण जगली पाहिजे, तिला वाचवलं पाहिजे. अरे काय वाटलं असेल त्या आईला, ज्या आईनं 9 महिने 9 दिवस त्या पोटामध्ये त्या बाळाला वाढवलं, त्या आईला काय वाटलं असेल? अरे ती कोणी असो, एखादी छोटी मुलगी असो, ती फ्रॉक मधली असो, साडीतली असो, नाही तर इरकलातली असो, ती कुठल्याही जातीची असो, मराठा असो, महार असो, मांग असो, धनगर असो, चांभार असो, लोहार असो, कुणी असो, दोष तिच्या जातीचा नाहीये, दोष तिच्या धर्माचा नाहीये, दोष ती मुलगी असण्याचा नाहीये, दोष आहे इथं जन्म घेणाऱ्या विकृत हरामखोर अवलादींचा. ह्या अवलादी पहिले ठेचल्या पाहिजे. तोंडावर दगड फेकून मारलेत, दगडाने ठेचून खून केलाय. अरे अंगावर शहारा येतो रे ऐकताना, बोलताना, वाचताना, या सोशल मीडियावरच्या बातम्या पाहताना. त्या जीवानं कसं सहन केलं असेल? हा यज्ञा नावाच्या त्या लेकीनं कसं सहन केलं असेल? आम्ही काय करतोय? आम्ही काहीच करू शकत नाही. आम्ही रस्त्यावर येतो, मेणबत्त्या पेटवतो, कॅन्डल मोर्चा काढतो. हा आम्ही काय करतो? आम्ही भाषणबाजी करतो, आम्ही न्याय द्या म्हणतो, आम्ही व्यवस्थेसोबत भांडतो. होतंय काय? होतंय काय? पिढ्यान पिढ्या वर्षानुवर्ष तेच चाललंय. मेणबत्त्या पेटवा, रस्त्यावर या. आता मेणबत्त्या पेटवू नका, या हरामखोरांना पेटवा आता, ह्या अवलादींना पेटवा आता. ह्या अवलादींना ठेचायची वेळ आली, ह्या अवलादींना पेटवायची वेळ आली आता. ह्यांचा हातपाय कलम करायची आता वेळ आले. आणि जोपर्यंत ह्या अवलादी आम्ही ठेचणार नाहीत ना, तोपर्यंत यज्ञासारख्या मुलीवरती इथं अन्याय अत्याचारच होणार. वाढदिवसाचा व्हिडिओ एक पाहिला, अक्षरशः अंगावरती काटा उभा राहिला. आजपर्यंत वाढदिवस केले हो, आता कुणाचा वाढदिवस करावा? यज्ञावर लैंगिक अत्याचार करून मारणाऱ्या हरामखोराला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालवला पाहिजे. अरे तुम्ही पहाटे जाऊन सरकार स्थापन करू शकताय ना, मग यज्ञासारख्या 4 वर्षाच्या मुलीवरती अन्याय होतोय, तिचा खून होतोय, मग त्या हरामखोरांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये त्यांचा खटला का चालवला जात नाही लवकरात लवकर? त्या हरामखोरांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा का नाही होऊ शकत? झालं पाहिजे.